नमस्कार, माझे नाव सृष्टी प्रभू शेरकर आहे. मी आता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. हे पुस या पुस्तकाचे नाव रंग नाही पाण्याला आहे. या पुस्तकाचे लेखक बाबा भांड आहे. या पुस्तकाची किंमत फक्त पंचवीस रुपये आहे. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत. या पुस्तकात एकूण सात गोष्टी आहेत व एकूण चाळीस पेजा आहेत. या पुस्तकात खूप सुंदर व छान गोष्टी आहेत व खूप सुंदर चित्रे काढलेली आहेत. मी तुम्हाला या पुस्तकातील पहिल्या गोष्टीविषयी माहिती सांगणार आहे. एक छोटंसं गाव होतं. त्या गावात पाणी पडत नव्हता. ती सा तीन वर्ष पूर्ण झाले तरी त्या गावात पाणी पडत नव्हता. ते त्या गावातील लोक खूप दयाळू दयाळू होते. त्या माणसांना पाण्याची खूप आवड होती, पण त्यांना पाणीच मिळत नव्हते. त्या गावात एकूण चार आड होते व त्यातील एक आड संपत आला होता. ते आड थोडासाच संपायचा राहिला होता. तो आड बी संपला. मग गावातील दुसरी विहीर एका कोसावर होती. त्या माणसं त्या विहिरीचे पाणी आणायला त्या कोसावर जायचे. गावातील काही माणसं खो खो खोड्या करायचे, पण भांडणं झाले की एकमेकांचा साथ द्यायचे व काही झाले तरी एकमेकांचा साथ द्यायचे व गावातील सारे माणसं एकमेकांची मदत करायचे. पण काही माणसं खोड्या करायचे. पण काही माणसं बैलगाडीत पाणी आणा आणू लागले. त्यांच्या घरी बैल व गाडी आहे, ते बैलगाडीत पाणी आणू लागले. पण दुसऱ्या लोकांना त्यांच्यावर खूप राग येऊ लागला, कारण ते बैलगाडीत पाणी टाक्या भरू भरू आणू लागले व दुसऱ्यांना दुसऱ्यांना हा हंडे व बकेटीने एक एक आणू लागले. व त्या गावात धुण्यासाठी धुणे कपडे धुण्यासाठी पाणी ची टंचाई होती. पण गाय, बैल, म्हैस अशा जनावरांना पाणी पिण्यासाठी पाणी नव्हते व व माणसांना कसेबसे पिण्याचे पाणी मिळू लागले. गावातील दुसरा आड संपत आला होता. माणसे खूप भीत होते व माणसांना अशी आशा होती की आपल्या गावात एका ना एक दिवस पाणी पडेल व त्या माणसं खूप आशा करत होते. व त्या गावात त्या गावात पाऊस पडला तर बारा दिवस पडायचा, पण बारा दिवसही पडला ते थोडा थोडाच पडायचा. बारा दिवसातून आठ दिवसच चांगला पडायचा व चार पाच दिवस तर पडतच नव्हता. ते माणसं बारा दिवसाच्या पाण्यात इतके खुश व्हायचे की त्यांना पाणी दिसत, पण पाणी या या वर्षी तर पाणीच पडला नव्हता. एक वरीस त्यांना पाणीच पडला नव्हता, तर म्हणून त्यांच्या गावातील दोन वि आडही हे आडही पार झाले व त्यांच्या गावात एक एक काळी जमीन होती व ती जमीन खूप छान होती व त्या जमिनीत पेरलं व एकदा निंदन केलं की चांगलं पीक यायचं. फक्त पाण्यामुळे एखाद्या बारीनं ते पीक जा करपून जायचं. पण आडातले पाणी संपले म्हणून सर्वजण सदा फक्त आता सदाची आणि पाटलांचीच विहीर राहिली होती. सर्वजण सदाच्या विहिरीवर पाणी आणायला जाऊ लागले व सदाचे आणि पाटलांच्या विहिरीवर पाणी आणायला जाऊ लागले. सदाच्या विहिरीवर जास्त लोक पाणी आणायला जात होते म्हणून सदा घाबरला आणि म्हणाला, आपण आपण गावातील लोकांचे भाग पाडू. अर्धे लोक माझ्या विहिरीवर पाणी आणतील व अर्धे लोक पाटलांच्या विहिरीवर पाणी आणतील. सदाच्या विहिरीपाशी त्याचे खूप वा वावर नव्हते. वावर दोनच एकर होते व पाटलांचे खूप वावर होते. व सदा व सदा ने भाग पाडण्याची योजना सरपंचांना सांगितली. सरपंचांनी भाग पाडायला सुरुवात केली. मुसलमान व मुसलमान भूत मांग हे पाटलांच्या सदांच्या विहिरीहून पाणी आणायचे व बाकी सर्व पाटलांच्या विहिरीहून पाणी आणायचे व पाटील पाटील पाणी नेऊ द्यायचा व सदा बी पाणी नेऊन द्याय पाणी नेऊ द्यायचा व असे त्यांच्या गावात दोन भाग पडले व बारा दिवसाचा पाऊस येईल येईल असे त्यांना आशा धरून बसले ते आणि मग आमची विहीर भरेल अशी आशा धरली त्यांनी. पण त्या वर्षीही पाणी पडला नाही. पाणी पडला फक्त चार दिवस. पण मग सारे लोक खूप निराश झाले होते. सर्वांना सर्वांना पाण्याची पुन्हा आशा धरली आणि सप्टेंबर महिना चालू झाला तरीही पाणी पडले नाही म्हणून सर्व लोक निराश झाले होते. व मग सर्व लोक सदाच्या आणि पाटलांच्याच विहिरीच्या विहिरीच्या पाण्यावर हे होते. पण झाडाची पाने सर्व सुकू लागली व झाडे मुरगळून पडू लागली. आ आणि तुम्हा आणि ते झाडाला पाणी टाकू लागले. स्वतः पाणी पिऊन झाले. तुम्हाला हे जर पुस्तक आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. धन्यवाद.